सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सवाचा दोन हजार तेवीस चोवीसचा बक्षीस वितरण समारंभ शिवानुभव मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री Solapur मध्यवर्ती गणेश मंडळाच्या वतीने ही बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. गेल्या वर्षी शहरातील विविध गणेश उत्सव मंडळांनी जयंतीनिमित्त मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. या मंडळांचा यावेळी सत्कार करण्यात आला असून त्यांना पारितोषिक देण्यात आले. यावर्षीही अशाच पद्धतीने मिरवणुकीचे आयोजन करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. बैठकीप्रसंगी अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही Solapur आतून झाली ही बाब देशात आणि शासनापर्यंत पोहोचवावी असे मत व्यक्त केले.
इतिहास सगळ्यांनी सांगितलं, मग आपण ह्याच्यामध्ये कमी पडलो की आपण जगातल्या पहिली व्यक्ती आहे आपलं मंडळ की ज्यांनी गणपती बनवायला सुरुवात केलं. माझी मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करणार आहे की काहीतरी नवीन फोकस आपण तयार केला पाहिजे की सुरुवात ज्या गणपती मंडळापासून झाली, टिळकांनी सुरू केलं, त्याचं काहीतरी मोठेपण आपण केलं पाहिजे, हे Maharashtra शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे असं माझं मत आहे. येणाऱ्या Maharashtra शासनाला पण कळवलं पाहिजे की हे मंडळ जेव्हा Solapur आत सुरू झालं, टिळकांनी जरी सुरू केलं असलं तरी आता ह्या मंडळाची इज्जत ही Maharashtra शासनाने केली पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझी नम्र विनंती आहे लोकांनी की या मंडळाला आपण मुंबईमध्ये बोलवून त्याचा सन्मान करावा अशी माझी नम्र विनंती करणार आहे. कारण ह्या मंडळाचा इतिहास हा फार मोठा आहे. याच्या मागचं राजकारणी मागचं कधी राजकारणामध्ये काम केलं नाही, पण त्यांनी गणपतीची सेवा केली आहे, सर्व धर्म समभावाची भावना एकत्र बाळगली. सगळ्यात बेस्ट म्हणजे मला आज ऐकायला आनंद वाटला की आपले लेझिम मंडळ जे आहेत ते तीन, त्यांना सन्मान तुम्ही दुसऱ्यांदा बक्षीस द्यायला सांगितलं, हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. मी वाघदेव आणि बाकीचे काळेसाहेब आणि अमोल शिंदे यांच्या मंडळाला खूप धन्यवाद देतो.
या बैठकीत प्रमुख उपस्थिती म्हणून ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ट्रस्टी सदस्य सुनील रसाळे, ट्रस्टी सदस्य नरसिंग मेंगजी, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, हेमा चिंचोळकर, उत्सव अध्यक्ष लता फुटाणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल बनशेट्टी यांच्यासह मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते.